दोन शब्द. क्षणात काम करणारे भूत. एका माणसाला देव प्रसन्न झाला. देवाकडून वर मागितला, मी जे मनात इच्छा करेन ते काम लगेच पूर्ण होईल. देवाने त्याला एक भूत दिले व जे काम सांगशील ते भूत लगेच पूर्ण करेल, पण भूताला काम दिले नाही तर ते तुलाच खाईल असा वर दिला. तो माणूस एक काम सांगत गेला, ते भूत ते काम पूर्ण करीत गेले. त्या माणसाची सर्व कामे संपून गावातील कामे पण संपली. कामे सांगून तो खूप थकला, पण काम करणारे भूत थकले नाही. काम नाही दिले तर भूत खाणार. देवाला म्हणतो, देवा आता काय उपाय सांगा. तेवढ्यात एक साधू संत तेथे आला. साधूने उपाय सांगितला. अंगणात एक उंच बांबू गाडून भूताला वर चढायचे व खाली यायचे, पुन्हा वर चढायचे व पुन्हा खाली यायचे असे काम दिले. तेव्हा त्या माणसाला आराम मिळाला. तर आपले मन हे असेच आहे, त्याला कामात सतत गुंतवले नाही तर ते भूताप्रमाणेच तुम्हाला सोडणार नाही. म्हणून मनाला चांगले विचार, वाचन, श्रवण यामध्ये गुंतवून ठेवा.